ते अठ्ठावीस ऑक्टोबर पर्यंत राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात विखुरलेल्या स्वरूपाचा जोरात पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज लागण्यात येतात म्हणून हा पाऊस कुठे जास्त होणार आहे सगळ्यात जास्त सांगू इच्छितो की मराठवाडा त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र त्याच्यानंतर कोकणपट्टी आणि त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र म्हणजे ह्या चार विभागामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात येतो पूर्वन पश्चिम दरभा देखील पाऊस असणार आहे पण देखील भाग बदलत पडणार आहे विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे जास्त तिकडं प्रमाण नसणार आहे म्हणून हा अंदाजला घ्यायचा पण राज्यात मात्र मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी या भागात मात्र जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाजला घ्यायचा सांगायचं झालं तर जिल्ह्यावाईज सांगायचं झालं तर आज देखील नांदेड जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं परभणी जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं यवतमाळ जिल्हा झालं धाराशिव बीड जालना संभाजीनगर अहिल्यानगर त्याच्यानंतर सोलापूर सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा पुणे त्याच्यानंतर कोकणपट्टी पूर्ण ह्या परिसरामध्ये आज रात्रीच्या खूप ठिकाणी विजेच्या कडकटा पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षेचा हा पाऊस सर्व दूर नाही पण राज्यात मात्र रात्रीपासूनच रा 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 चांगला पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हा निर्णय लक्ष द्यायचा आणि परत शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी कशा की फक्त अठ्ठावीस तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे एकोणतीस तारखेला सूर्यदर्शन होणार आहे आणि दोन नोव्हेंबरला थंडी येणार आहे